नमस्कार मी मनोहर पवार सर्व प्रेक्षकांचं आपण या ठिकाणी स्वागत करतोय महाचर्चेच्या दुसऱ्या भागामध्ये आपण आता जातोय जत तालुक्यासह संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचसमेच्या निवडणुकीचा या ठिकाणी थरार सुरू झालेला आहे एकंदरीत जर बघितलं तर गेल्या दोन दिवसापासून जत तालुक्यात सुद्धा सर्वच पक्षांच्या या ठिकाणी हालचाली गतिमान झालेल्या आहेत भाजपचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर यांनी सध्या जतमध्ये तळ ठोकून अनेक कार्यकर्त्याशी चर्चा जोरदार या ठिकाणी सुरू केलेली आहे जे भाजपचे नगराध्यक्ष आहेत डॉक्टर रवींद्र आर्ळी यांच्या समवेत त्यांनी अनेक जे इच्छुक उमेदवार त्यांच्या मुलाखती घ्यायला सुरू केले आहेत तर इकडं जर बघितलं तर महाविकास आघाडीची युती होण्याची शक्यता आहे त्यामुळे आजच दुपारी त्यांची पत्रकार परिषद होऊन त्यामध्ये युतीची घोषणा होण्याची शक्यता आहे त्यामुळे जत नगर परिषदेला जे तिरंगी आणि चौरंगी लढत झाली होती ती न होता एकाच एक उमेदवार कसा देता येईल याकडे जत तालुक्यातील महाविकास आघाडीने प्रयत्न केलेला आहे एकंदरीत जर बघितलं तर जत तालुक्यामध्ये नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत आणि पंचायत समितीचे एकोणीस अठरा पंचायत समिती मतदारसंघ आहेत त्यामध्ये जर बघितलं तर सर्वसाधारण महिला प्रवरासाठी जाडर डपळापूर आणि संख हे तीन मतदारसंघ आहेत या तीन महिला मतदारसंघामध्ये रा महिला राजा आहेत तर सर्वसाधारण प्रवर्ग म्हणजे जे ओपन मतदारसंघ आहे ते दरीबडशी आणि आहेत या दोन मतदारसंघामध्ये सुरस सुद्धा जास्त आहे तर नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला यामध्ये बिळूर जिल्हा परिषद मतदारसंघ आहे तर दुसरा मतदारसंघ आहे नागरिकांचा मागास प्रवर्ग मुच्चंडी आणि शेगाव हा मतदारसंघ आहे तर जिल्हा परिषदचा अनुसूचित जातीचा जो मतदारसंघ आहे तो उमदी आहे आ, अगदी आ, सांगली जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावरचा हा मतदारसंघ आहे त्यामुळे एकंदरीत या तालुक्यामध्ये निवडणुकीचा जोर या ठिकाणी जोरदार वाढलेला आहे काही जे नेते आहेत किंवा कार्यकर्ते आहेत ते पुन्हा एकदा कोलांटे उड्या मारण्याच्या तयारीत <laughs> आहेत काही घटना आमच्या बातम्या आमच्या कानावर येत आहेत येणाऱ्या दोन दिवसामध्ये पुन्हा एकदा चार पाच दिवसात काही जण कोलांटे उड्या मारण्याची शक्यता आहे त्यामुळे काय वाटतंय तुम्हाला जसं राज्यातच निवडणुकीत जसा मोहोल होता किंवा त्या पद्धतीन त्याच पद्धतीनं कोल्हाटी ओढ्याचं काम एकदा सुरुवात झालेलं आहे जस्या नगरपरिषद निवडणुका झाल्या बरेच मंडळी इकडून तिकडं तिकडून इकडे या पक्षात हे तर प्रत्येक निवडणूक होतच या निवडणूक प्रकर्षानं जास्त होत असल्याचं जाणून दिसून येत आहे खऱ्या अर्थानं जसं राज्यात जसं भाजपनं सगळं फुल झाल्याचं सांगतात तरी सुद्धा प्रवेश सुरू झाला तशाच पद्धतीने जत तालुक्यात सुद्धा अवस्था निर्माण झालेली आहे गाडी फुल झालेली आहे गाडी फुल झालं असं सुद्धा बरेच जण प्रवेश किंवा तर त्या पद्धतीनं प्रवेश प्रक्रिया बहुतेक दोन तीन दिवसात होईल आणि इकडे महाविकास आघाडी जर घेतलं तर यांचे नाराजी गटाला किंवा नाराजी लोकांना नाराजी उमेदवारांना किंवा नाराजी नेत्यांना बनवण्याच्या प्रयत्न सध्या सुरू आहेत कालच्या तारीख जाहीर झाल्या झाल्या लगेच नेते मंडळाची हालचाल गतिमान झालेली आहे बैठका सुरू झाली आहेत जोरात बैठका सुरू झालेत चर्चा सत्र सुरू झालेले आहेत उमेदवार कुठल्या मतदारसंघात कुठला उमेदवार असू दे या पद्धतीने सुद्धा या चर्चेचा गुरा जोरदार सुरू आहे आता आपण नऊ जिल्हा परिषद मतदारसंघाची माहिती सुद्धा आपण उद्यापासून देणारच आहेत एकूण नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ आहेत तर अठरा पंचावीचे मतदारसंघ आहेत प्रामुख्याने जर आढावा घ्यायचा प्रयत्न केला तर माडग्याळ जो भाग आहे त्यामध्ये जाडबुला जिल्हा परिषद मतदारसंघ आहे त्यामध्ये पारंपरिक हा जाडबुला मतदारसंघ हा तिथून गेले अनेक वर्षे जे माजी सभापती आहेत राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेते आहेत माजी सभापती आहेत तमणगौडा रवी पाटील यांच्या पत्नी त्या ठिकाणी दावेदार आहेत महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे तर आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार उमदीचे जे युवा नेते आहेत संजय तेली यांच्या पत्नीला भाजपकडून उमेदवारी मिळण्याची अशी चर्चा सध्या कानावर येत आहे काय सांगता येईल तुम्हाला खऱ्या अर्थानं जे आता तुम्ही सांगितलं माजी जिल्हा परिषद सदस्य तम्मणगोडा रवी पाटील यांनी पूर्वीपासून तसा मतदारसंघ कसून ठेवलेला आहे थोडक्यात हु. आणि त्याच मतदारसंघात भाजपचे युवा नेते उमदीचे तेली म्हणून त्यांच्या हो सुद्धा ह्याच जाडवा जिल्हा पक्ष मतदारसंघात उतरण्याची तयारी भाजपनं केली जात आहे खऱ्या अर्थानं एका बाजूला जर बघितलं हे सगळं फक्त भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये खऱ्या अर्थानं यामध्ये काँग्रेस सुद्धा स्पर्धेतच आहे त्यांची आघाडी होण्याची आघाडी होण्या शक्य आहे आघाडी जर झाली तर शंभर टक्के असा एक अंदाज व्यक्त केला जातोय कम्मानगोडा रवि पाटले यांचे मिसेस या मैदानात उतरण्याचे चिन्ह प्रखरतेने काय होईल पुढे लढत कशी होईल लढत स्थानिक लोक कशा प्रकारे स्वीकारतील किंवा बाहेरचा उमेदवार म्हणून एकाच वेळेस बदलतील स्वतः स्थानिक बदल... गावचं सुद्धा निर्णायक मतदान आहे निर्णायक मतदान आहे खऱ्या अर्थानं जर उटगी जाडबोला सोन्याळ हे तीन गाव जर बघितले तर त्या जिल्हा परिषद मतदारसंघात जास्तीत जास्त समाज एक एक समाज जास्त असल्याने त्या ठिकाणचा उमेदवार हा जास्त मतदान घेतोय हे अशा प्रकारे त्याच पद्धतीनं त्याच मतदारसंघात किंवा त्याच गावातल्या भागात संजय तेली यांचा सुद्धा समाज आहे त्यामुळे तिथे एकाच एक उमेदवार लागले आणि अंतिम निर्णय हा माडगावच्या समिती गणातून होण्याची शक्यता आहे कारण माडग्यावच्या समिती गणातून ज्या जा जास्त मिळेल त्या ठिकाणी मराठा समाज आहे समाज आहे त्यानंतर धनगर समाज समाज मोठे मोठे त्या या पंचावित मतदारसंघातून ज्या उमेदवाराला जास्त मतदान मिळतील तो विजयी होण्याची शक्यता नकारता येत नाही त्यानंतर जर आपण बघितलं तर उमदी मतदारसंघामध्ये सध्या तो अनुसूचित जातीसाठी तो त्या ठिकाणी मतदारसंघ ठेवलेला आहे बरोबर त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे सोमनिंग चौधरी म्हणून बरोबर त्यांची उमेदवारी महाविकास आघाडीच्या वतीनं फायनल होण्याची शक्यता आहे त्यांच्या विरोधात अद्याप भाजपकडे सध्या उमेदवार दिसत नाही सध्या ना। चाचपणी सुरू आहे काय होईल उमदी मतदारसंघात उमदी मतदारसंघात म्हटलं असं चाचपणी ज्या भाजपचं सुरूच आहे अजून सक्षम उमेदवार असा तिथे अजून समोर दिस, समोर येताना दिसत नाहीये अजून सुद्धा त्या ठिकाणी त्यांचे सुद्धा अजून दोन तीन उमेदवार सध्या स्पर्धेत पण नेमकं नाव कोणाचंही अजून त्यांनी उलगडा केलेलं नाही त्यामुळं सध्या आघाडीवर सध्या सोमनीन चौधरी जे काँग्रेस पक्षाचे आहेत त्यांचं नाव सध्या उमेदवार मिळण्याची शक्यता दाट आहे उद्यापासून अर्ज भरायला सुरुवात या ठिकाणी होणार आहे प्रशासन सुद्धा आता सज्ज झालेलं आहे एकंदरीत आज आपण दुपारी त्याचा आढावा घेणारच आहोत आपण थेट जे निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांच्याशी आपण भेटून एकंदरीत नऊ जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये किती गावं येतात त्या मतदारसंघामध्ये मतदाराची संख्या किती आहे पंच समिती गणाची मतदारसंख्या किती आहे याची इथंभूत माहिती आपण आमच्या प्रेक्षकासाठी देणारच आहोत तर एकंदरीत बघितलं तर महाविकास आघाडी एकत्र जर येऊन भाजप बरोबर लढली तर काय होईल महाविकास आघाडी वाईट होईल काय बिग फाईट होईल आणि महाविकास आघाडी एकत्र येऊन जर लढली तर त्यानं एक एक जिल्हा परिषद मतदारसंघात काँग्रेसचे प्रबळ जास्त दावेदार आहेत त्यानंतर काही ठिकाणी तर जास्त जिल्हा परिषद दुसऱ्या जिल्हा परिषदेमध्ये बघितलं तर त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार सक्षम असल्याचं चिन्ह आपल्याला दिसून येत आहे एकंदरीत जर महाविकास आघाडी म्हणून जर लढली भाजप विरोधात तर तुल्य लढत होईल असा एक अंदाज व्यक्त एकतर्फी निवड होणार नाही होणार नाही एकतर्फी लढत हे होणार नाही जसं आपण कालच्या चर्चेत आपण दरीबडच्या मतदारसंघातलं घेतलो तर त्या मतदारसंघातील काही नेते मंडळी भाजपच्या प्रवेशात आहेत तयारीत आहेत कारण टीमच्या टीम टोटली काँग्रेसमधली मधली बऱ्यापैकी भाजपच्या प्रवेशात असल्याचे चित्र सध्या समोर येत आहे त्याचा फटका काय आघाडीच्या उमेदवारला बसेला असं वाटतं हो त्याचा फटका शंभर टक्के आघाडीच्या उमेदवारला बसणार आहे कारण प्रवेश जर प्रक्रिया झाली कारण बरेच आजी माझी पदाधिकारी सुद्धा त्या ठिकाणी प्रवेश करण्याच्या मनस्थितीत आहे रोखण्यासाठी काय प्रयत्न चालू आहेत या रोखण्यासाठी कालच त्यांच्या पक्षाचे नेते मंडळी तळ ठोकून तळ ठोकून बैठका घेऊन अंतिम चर्चा करू असं करू तर तसं न होता तर ते प्रवेश करण्याचा त्यांचा ठाम निर्णय झाल्याचा एक अंदाज व्यक्त होत आहे त्यासोबत भाजपकडून त्यांची रणनीती सुरू आहे की त्यांचे नेते त्या ठिकाणी जाऊन त्यांना म्हणत आहेत बाबा आम्हाला तुम्ही आमच्या पक्षात पाहिजे या पद्धतीसुद्धा चर्चा जोरदार सध्या सुरू आहे तर इकडे बघितलं तर शिंदे सेनेच्या वतीने सुद्धा या ठिकाणी बऱ्यापैकी चाचपणी सुरू झालेली आहे शिवसेना शिंदे गटाचे जे जत विधानसभा प्रमुख आहेत मान्य महादेव हिंगरे त्यांनी आपली जी मुलगी आहे उद्योजक आहे तिला बनाळी मतदारसंघामध्ये उभं करण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे त्यांनी अनेक त्या भागामध्ये संपर्क ठेवलेला आहे तर त्याच बनाळी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये एक मोठी बिग फाईट होण्याची शक्यता आहे कारण हा मतदारसंघ ओपन आहे ओपन आहे सुनील पवार सध्या भाजपकडून त्या ठिकाणी इच्छुक आहेत त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं प्रकाश जमदाडे जे डीसी बँकेचे संचालक आहेत ते उतरण्याची शक्यता आहे काय कशी लढत होईल तिथं खर तर ते जसं मतदारसंघ ओपन असल्यामुळं त्या ठिकाणी स्पर्धा जोरदार आहे मुळात एकमेकांच्या विरोधात पूर्वीपासूनच आहेत एकमेकाचे मराठा बहुल बहुल मतदारसंघ आहेत मराठा बहुल असल्यामुळं आणि पूर्वीपासून एकमेकाचे कट्टर विरोधक म्हणून ते ओळखले जातात खऱ्या अर्थानं सुनील पवार आणि प्रकाश जमदाडे खऱ्या अर्थाने अजून सुद्धा हिरवा कंदील दाखवला नाही मी उभारणार आहे असंही अजून त्यांनी काय कुठं ऐन वेळेला त्यांची उमेदवारी जाहीर ऐन शक्यता आहे काय कशी होईल जर झाली तर अगदी तुल्यबळ लढत होईल खऱ्या अर्थानं जमदाडे किंवा सुनील पवार साहेब या दोघांची एकमेकापेक्षा एकापेक्षा जास्त ताकद आहे पूर्वी एकाच मतदारसंघात एकाच जिल्हा दोघेही उभारले होते त्यामुळे त्यांना एकमेकांच्या स्पर्धक आणि तुल्यबळ लढत होईल याचं चित्र दिसत आहे त्यानंतर आपण जाऊया शेगाव जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये भाजपच्या वतीने जे युवा नेते आहेत नाथा पाटील कुंभारीचे नाथा पाटील ते गेले जवळजवळ वर्षभर त्या ठिकाणी काम करतायत मात्र काँग्रेसमधलेच एका एक गट पुना पुना चे चे त्या ठिकाणी पुन्हा भाजपमध्ये येण्याची अशी चर्चा आहे आणि त्या नेत्यालाच उमेदवारी भाजपची मिळेल अशी चर्चा आहे त्यामुळे नाथा पाटील आणि त्यांच्यात काय होईल पुढं आता तुम्ही म्हटला एक गटच पूर्ण जसं या गटात प्रवेश करणार भाजपमध्ये तर त्यामध्ये जर नवख्या येणाऱ्या उमेदवारला जर संधी मिळाली तर शंभर टक्के ते विण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे खऱ्या अर्थान ते भाजपमध्ये नाता पाटलांच्या सोबत असते ते प्रवेश करणार म्हणजे प्रवेश ते करणार करणारे नंतर ना पण नाता पाटलांची उमेदवार सुद्धा काही अंशी ग्राह्य धरली जात आहे पण नेमकं अजूनही काही ठरलेलं नाही त्यांचं अजून डपळापूर जिल्हा परिषद मतदारसंघात सुद्धा यावेळेस जोरदार चर्चा आहे जे माजी सभापती आहेत आकाराम मासाळ यांच्या पत्नीसाठी ते भाजपकडून इच्छुक आहेत मात्र त्यांच्या विरोधात अजून महाविकास आघाडीचे उमेदवार ठरलेला नाही कारण गेल्या वेळेला काँग्रेसचे उमेदवार जे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत महादेव पाटील ते निवडून आले होते काय कशी परिस्थिती होईल तिथं जसं गत गतवेळेच्या निवडणुकीत काँग्रेस तालुका अध्यक्ष झाले तिथं आता दोन अध्यक्ष आहेत महादेव पाटील एक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे मनसूर खति अध्यक्ष आहेत आणि अंकलेचे जे, जे आहेत माझी जिल्हा परिषद ते सुद्धा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आहेत दोन अध्यक्षांच्या अस्तित्वाची लढाई जिल्हा परिषद खऱ्या टप्पापूर मतदारसंघ हा पूर्वीपासून अगदी काँग्रेस प्रेरित होता पण मध्यंतरी काही बदल होऊन अकरा मासा किंवा बाकीची मंडळी यामध्ये आपली चमक दाखवलेली आहे आणि तिसरे तिसरे पण एक अध्यक्ष आहेत कुंडली दुध आहेत कुंडली दुदळ राष्ट्रवादी अजितदादा दादा पवार तीन अध्यक्ष आहेत तिथं तीन अध्यक्ष आहेत खऱ्या तर तीन्ही अध्यक्षांचं हे अस्तित्वाची लढा लढाई आहे खऱ्या अर्थानं तिथं कशा प्रकारे भाजप रणनीती आखते किंवा भाजपचं काय प्लॅनिंग होतंय त्यावर बरंच काय अवलंबून आहे कारण तिन्ही नेते आहेत ते पूर्णपार अनुभवी आहेत सगळे सगळे तिन्ही तिन्ही नेते तिघेही तालुक्याचे आहेत तालुकाध्यक्ष आहेत आणि सगळ्यांची अस्तित्व आहे खऱ्या अर्थात तिथं कस लागणार आहे भाजपचं त्यामुळे एकंदरीत जर बघितलं तर गेल्या चार ते पाच दिवसापासून या निवडणुकीच्या रणधुमळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे ग्रामीण भागामध्ये सुद्धा रणधुमाळी आता वाढलेलं आहे अनेक कार्यकर्ते जर बघितले तर आता पुन्हा एकदा इस्त्रीच्या दुकानाला गर्दी वाढताना दिसत आहे इस्त्री दुकानात फ्रेश कपडे घालून सगळे अगदी टकाटक सगळे फिरताना दिसत आहेत मात्र यामध्ये ग्रामीण भागामध्ये जेवढा विकास जिल्हा परिषद समितीच्या माध्यमातून व्हायला पाहिजे होता तो तीन ते चार वर्षे हा विकास झालेला नाही याचं कारण असं आहे की पदाधिकारी नव्हते अधिकारी कर्मचारीच्या माध्यमातून तो विकास थांबलेला आहे काय सांगता येईल तुम्हाला खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनानं युती सरकारनं किंवा युतीनं हे निवडणुका घेणं गरजेचं होतं ज्यावेळी लवकर निर्णय लागायला पाहिजे होता लवकर निर्णय म्हणजे निवडणुका व्हायला पाहिजेत खऱ्या अर्थानं तर त्या भागातील प्रश्न त्या भागातील जे समस्या आहेत त्या सुटण्याच्या मार्गी लागण्याचा थोडस प्रयत्न झाला असतं खऱ्या अर्थानं खरं तसं काय झालेच नाही ते तीन ते चार वर्ष ह्या निवडणुका घेतल्याच गेल्याच नाही त्यामुळे पंचायत समितीचा सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य हा कोण आहे आहे किंवा नाही असत नाही हे नवीन मुलांना माहीत नाही जे नवीन जे मतदार म्हणून जे समोर आले त्या मुलांना किंवा त्या नवीन युवकांना नवीन मतदारांना जिल्हा परिषद काय असतोय पंचायत परिषद काय असतोय काय समस्या असतात ह्या मांडण्यासाठी किंवा ही समस्या समजून घेण्यासाठी सुद्धा प्रयत्न झालेला नाही ज्यावेळी कोर्टात गेलं खऱ्या अर्थानं न्यायालयात धाव घेतल्यानंतर शासनाला जाग आली आणि तुम्ही एकतीस जानेवारी पर्यंत कसल्या निवडणूक निवडणुका ह्या घ्यायलाच पाहिजे या पद्धतीनं अट घातल्यानंतर मग कुठं राजकीय हालचाल झाली महाराष्ट्रासनाच्या हालचाल झाल्या मग या निवडणुकीला मुहूर्त ठरला खऱ्या अर्थानं कुठले कुठले विकासाचे मुद्दे असतील असं वाटतंय तुम्हाला खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील रस्ते आहेत पाणी प्रश्न आहेत गावाची पाण्याचा पुन्हा प्रश्न काढण्याची शक्यता आहे निवडणुकीत मैसा महिशा पाण्याचा प्रश्न तर हा उपस्थित प्रश्न आहे विभाजन प्रश्न तर अगदी तीन चार गावातून अगदी तीन चार मोठ्या मोठ्या गावातून संकला आंदोलन झालं माडेगाळ झालं या पद्धतीनं तीन चार गावात हा बराच गोंधळ होणार आहे याचं खरं उत्तर या जिल्हा परिषद निवडणुकीत मिळेल अशी एक अपेक्षा आपण ठेवून जातोय सध्या आता तर या विविध समस्यांना ग्रासलेला खऱ्या तालुका आहे एकतर जिल्हा परिषद सदस्याचा फंड सुद्धा त्या पद्धतीने पूर्वी कमी होता पंचायत सदस्याचा फंड सुद्धा कमी होता या पद्धतीनं जसा फंड सुद्धा वाढवणं सुद्धा शासनाची गरज आहे ते गर फंड वाढवली तर गावचा विकास सार्वजनिक सार्वजनिक विकास जे आहे ते होईल पाण्याचे प्रश्न समस्या किंवा रस्त्याची समस्या या सुटण्यासाठी प्रयत्न होतील असे एक अंदाज व्यक्त केला जात आहे एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर आता उद्यापासून अर्ज भरायला या ठिकाणी सुरुवात होणार आहे एकवीस तारखेपर्यंत अर्ज भरायचे मुदत आहे बरोबर त्यामुळे जत मध्ये आता उद्यापासून गर्दी व्हायला सुरुवात होणार आहे साधारणतः दुरंगी किंवा तिरंगी लढत या तालुक्यामध्ये होण्याची शक्यता आहे एकूण नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ आणि अठरा पंचायत समितीचे मतदारसंघ आहेत त्यामुळे नऊ जिल्हा परिषद मतदारसंघ असल्यामुळे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष सुद्धा हो जत तालुक्याकडे आहे याचं कारण असं आहे की जिल्हा परिषद अध्यक्ष निवडीच्या वेळी या ठिकाणी जत तालुक्याकडे जास्तीत जास्त लक्ष दिलं जातं आतापर्यंत जर बघितलं तर जत तालुक्यामध्ये दोन जिल्हा परिषद अध्यक्ष झाले एक अण्णासाहेब गर्दे अध्यक्ष झाले तर उमदीच्या हुर्तीकर मॅडम अध्यक्ष झाले त्यानंतर माजी आमदार विलासराव जगताप उपाध्यक्ष होते त्यानंतर कैलासवासी विजय सिंहराजे डफले हे सुद्धा जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष होते त्यानंतर कैलासवासी बसवराज पाटील संकाचे हे सुद्धा उपाध्यक्ष होते त्यामुळे अनेक जिल्हा परिषद पद सुद्धा या तालुक्यामध्ये मिळाले आहेत त्यानंतर माजी समाज कल्याण सभापती म्हणून अकाराम मासाळला संधी देण्यात आली होती yeah. त्यानंतर सुजाता पाटील ज्या होत्या महिला बालकल्याणाच्या सभापती होत्या त्यामुळे असे त्यानंतर सुनीता पवार सौ सुनीता पवार मॅडम यांना सुद्धा महिला बालकल्याण सभापती पद दिलं होतं अनेक पद जत तालुक्यामध्ये मिळाले आहेत त्यामुळं येणाऱ्या जिल्हा परिषद असतील किंवा पंचायत समितीमध्ये असेल जोरदार लढत <-स्च्छा> होणार आहे आणखीन एक मला इथं सांगायचं आहे की पंचायत समिती ओपन महिलेसाठी सभापती पद या ठिकाणी ओपन आहे ओपन आहे त्यामुळे पंचा समितीमध्ये सुद्धा लढत मतदारसंघात चांगली होईल असं वाटतंय का तुम्हाला चांगली लढत होईल समिती कारण सभापती पद मिळणं ही काय सोपी गोष्ट नाही आहे खऱ्या अर्थानं या महिलांच्या स्पर्धेत सुद्धा सभापती पद मिळणं सुद्धा मोठं स्थान आहे आणि ह्यासाठी चांगलं संघर्ष होण्याची सुद्धा या ठिकाणी शक्यता आहे महिलांना जर संधी मिळते आणि त्या पद्धतीने जर सभापती पद मिळत असेल तर खरंच उमेदवारांकडे तिकडे अनेकांचं लक्ष आहे लक्ष शंभर टक्के आणि बऱ्याच नेत्या मंडळाचं लक्ष त्याच पदाकडे आहे आणि जिल्हा परिषद जसं तुम्ही सांगितला यापूर्वी बऱ्याच जणांना संधी मिळाल्या त्या सोबत आपण कैलास अशोकराव शिंदे यांना सुद्धा उपादेश होते ते उपादेश होते त्यांना सुद्धा संधी मिळाली खऱ्या त्यांना खुशी आणि दोन उपसभापती असे दोन सभापती पद सुद्धा मिळाले त्यांना त्यानंतर uh, कैलास पीएम पाटील पी एम पाटील यांना सुद्धा सभापतीपद मिळालं होतं आणि बऱ्यापैकी जिल्हा परिषद जे uh, जे सभापती पद आहेत ते किमान जत तालुक्याला एक दोन पद मिळतात त्यानंतर बनाळेचे संजय सावंत यांनाही सभापती सभापती पद मिळालं या पद्धतीनं जिल्हा परिषदेचं गणित हे जिथल्या निवडून येणाऱ्या सदस्यांच्या संख्येवरून ठरलं जाते किती संख्या कुठल्या पक्षाकडून येते निवडून त्या माध्यमातून कोणाला सभापती पद द्यायचं गणित आखलं जात त्यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी माझ्या पक्षाचे कशा प्रकारे जास्त संख्या निवडून येईल ह्याकडं नेते म्हणजे लक्ष देता okay. आ, धन्यवाद जवळजवळ संपूर्ण आपण आता मतदारसंघाची चर्चा या ठिकाणी झालेलीच आहे उद्यापासून आपण प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये काय चाललेलं आहे कुठल्या पक्षाचे कोण उमेदवार उभे आहेत एकूण मतदार संघातील मतदार किती आहेत त्यानंतर कुठला मतदारसंघ आहे विविध जाती जमातीचं कसं गणित त्या ठिकाणी रंगणार आहे याची उत्तमभूत माहिती आपण उद्या तिसऱ्या भागामध्ये देणार आहोत आज इथंच थांबूया धन्यवाद प्रेस